बीडच्या तुरुंगात गेल्याच आठवड्यात दोन गटात राडा झाल्याची माहिती समोर आली होती, ज्यात वाल्मिक कराडसह सुदर्शन घुले आणि त्याच्या साथीदारांना मारहाण झाल्याचं बोललं गेलं. पण या मारहाणीचा किंवा राड्याचा मास्टर माइंड वाल्मिक कराडच असल्याचं आता उघड झाल्यानं एकच खळबळ उडाली आहे. हा वाद ज्या गटासोबत झाला त्या महादेव गित्तेला दुसऱ्या तुरुंगात हलवण्यात आलं. पण आता याच महादेव गित्तेनं वाल्मिक कराडवर आरोप करत तक्रार दिली आहे. त्यामुळे बीडमध्ये दहशत माजवणाऱ्या कराड गँगचा तुरुंगातही धुमाकूळ सुरूच असल्याचं यावरून दिसतंय. नेमकं काय घडलंय सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांची निर्घृण हत्या करण्यात आली. या हत्येचा मास्टरमाइंड हा वाल्मिक कराड असून त्याचे साथीदार सुदर्शन घुले, प्रतीक घुले यांच्यासह इतर आरोपी सध्या बीडमध्ये कारागृहात आहेत. सध्या santosh deshmukh हत्या प्रकरणाची सुनावणी सुरू झाली आहे. पण याच दरम्यान कराड गँगचे कारागृहातही उपद्व्याप सुरूच असल्याचं दिसून येत आहे. कारण ज्या कारागृहात कराड गँगला ठेवण्यात आलंय त्याच कारागृहात गेल्या आठवड्यात इतर काही आरोपींमध्ये वाद झाल्याचं समोर आलं. याच कारागृहात परळीतील सरपंच बापू आंधळे खून प्रकरणातील बबन गीते गँगमधील महादेव गीते आणि त्याचे साथीदारही होते. त्यावेळी सुदीप रावसाहेब सोनवणे आणि राजेश अशोक वाघमोडे हे आपापले सर्कल समोर सकाळी 9:15 ते 9:30च्या सुमारास त्यांना लागू सुविधेनुसार नातेवाईकांना फोन लावण्यासाठी या सगळ्यांना बरॅकमधून बाहेर काढण्यात आलं होतं. यावेळी त्यांच्यात बाचाबाची झाली आणि वाद झाला. पण कारागृह कर्मचाऱ्यांनी मध्यस्थी केली आणि हा वाद मिटवला. तुरुंग प्रशासनानं जी माहिती दिली त्यानुसार हा वाद या दोघात झाला. पण प्रसार माध्यमांमध्ये वेगळीच माहिती समोर आली. त्यानुसार कराड आणि घुलेला कारागृहात मारहाण झाल्याची माहिती आल्यानं खळबळ उडाली होती. पण कारागृह प्रशासनानं कराडचा काहीच संबंध नसल्याचं सांगत राजेश वाघमोडे आणि सुदीप सोनवणे यांच्यात वाद झाल्याचा दावा केला आणि तसा गुन्हाही दाखल केला. तसंच त्याच दिवशी गीते आणि दुसऱ्या दिवशी बीडमधील आठवले गँग यांना इतर जेलमध्ये हलवण्यात आलं. पण आता महादेव गीते यानं कराड गँग विरोधात एक तक्रार दाखल केली आहे, ज्या तक्रारीमुळे नवा वाद निर्माण झालाय. सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि त्याच्या साथीदारांनी आम्हाला कारागृहात मारहाण केली. हा प्रकार CCTVत कैद झालाय. त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी महादेव गीते, राजेश वाघमोडे यांनी कारागृह अधीक्षक यांच्याकडे तक्रारीतून केली आहे. यामुळे कारागृहात गीते आणि कराड गँगमध्ये राडा झाला होता हे सिद्ध झालंय. महादेव गीते यांनी केलेली तक्रार नेमकी काय आहे ती पाहूया. महादेव गीतेनं तक्रारीत म्हटलंय, मी आणि राजेश गायकवाड असे 31 मार्चला सकाळी बाहेर पडलो. यावेळी कराडच्या सांगण्यावरुन सुदीप सोनवणे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, रघुनाथ फड, बालाजी दहिफळे, हैदर अली, लयक अली, योगेश मुंडे, जगन्नाथ फड आणि त्याच्या साथीदारांनी आमच्यावर हल्ला केला. ही घटना CCTVत कैद झाली आहे. ती तपासून गुन्हा दाखल करावा अशी तक्रार बीडच्या कारागृह प्रशासनाकडे महादेव गीते यानं केली आहे.
आज मी SP सरांशी बोलून CCTV फुटेजची मागणी करणार आहे आणि बाकीचे जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर एवढे गुन्हे असताना देखील त्यांना एवढ्या चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट कशी देत आहेत हे ते बोलणार आहे. CCTV footage, बाकी दुसरं काहीच नाही. कारण का तर मारहाण झालेली आहे तर सगळा सबूत त्या CCTV फुटेजमध्येच असेल ना.
आता नावं तर मला माहिती नाही, पण संतोष भैया देशमुखचे जेवढे आरोपी आहेत, मारेकरी आहेत, ते होते आणि परळीतून काही गेलेले जे विलास गित्ते आणि रघुफड हे जे आहेत ते आहेत.
आता महादेव गित्तेच्या या तक्रारीमुळे या राडा प्रकरणाला वेगळं वळण लागलंय. 31 मार्च रोजी जेलमध्ये काय घडलं हे देखील आता उघड झालंय. दरम्यान या संदर्भात कारागृह प्रशासनाची बाजू जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केला. त्यासाठी अधीक्षक बक्सर मुलानी यांना मोबाईलवरून संपर्क केला, पण त्यांनी फोन न घेतल्यानं पोलिसांची बाजू समजू शकली नाही. दरम्यान गेल्या आठवड्यात जेव्हा कराडला मारहाण झाल्याची बातमी प्रसारमाध्यमांमध्ये आली होती तेव्हा अंजली दमानिया, मनोज जरांगे यांच्यासह अनेकांनी यावर शंका उपस्थित करत सवाल केले होते. आता महादेव गित्तेंच्या तक्रारीनुसार वाल्मिक कराडच तुरुंगातल्या वादाचा मास्टर माइंड असल्याचं बोललं जात आहे. नेमकं काय घडतंय याचे अपडेट तुम्हाला Lokmat.com वर देत राहू. पण याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.